पुढचे सरन्यायाधीश हे नागपूरकर होणार आहेत. भूषण गवई भारताचे बावन्नावे सरन्यायाधीश असतील. संजीव खन्ना हे तेरा मे रोजी निवृत्त होतात, त्यामुळे भूषण गवई आता सरन्यायाधीश पद भूषवणार आहेत. कोण आहेत भूषण गवई पाहूयात. अमरावती इथं चोवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी भूषण गवईंचा जन्म झाला. एकोणीसशे नव्वद मध्ये बॅरिस्टर राजा भोसलेंच्या मार्गदर्शनाखाली मुंबईत वकिलीला सुरुवात केली. नंतर Nagpur येथील शासकीय वकील कार्यालयाचे प्रमुख होते. चौदा नोव्हेंबर दोन हजार तीन मध्ये मुंबई उच्च न्यायालयात त्यांची बढती झाली. निष्पक्ष वकील अशी त्यांची ख्याती आहे. Nagpur खंडपीठात त्यांनी अध्यक्षपदही भूषवलंय. चोवीस मे दोन हजार एकोणीस मध्ये सर्वोच्च न्यायालयात ते न्यायाधीश म्हणून रुजू झाले.